फक्त तुम्ही काय इपर सांगा सर, जगताप सर, पोरग माझं शाळेत कसं आहे सांगा.
अहो, त्याला तिथं चांगल्या प्रकारचे संस्कार दिले जातात.
अहो, ढाका ढाकाचा गोळा आहे हो, अंगावर धावून येतोय माझ्या.
हे संस्कार कुणाचं आहे?
I I I कारणीभूत आहे.
नाही ना, तुमचं हे बरोबर आहे का सगळं चाललेलं? हे चाललेलं बरोबर आहे का एवढं सांगा तुम्ही.
मी अरविंद दादाकडे जाणार आहे.
अहो.
शिव्या देतोय पोर माझं शिंदे सर.
तसं नाही, आम्ही काय शाळेत त्यांना शिव्या शिकवतो का? त्याला विचारा बरं, आम्ही शाळेत काय शिकवतो बाळा? शिव्या शिकवतात का?
हे अक्कल आहे का तुमच्या चुका आहे सर. ह्याला तुम्ही तुडवा हे तर कचा कचा माझ्या देखता एक तरी मारा, माझ्या अंगावर धावतोय.
तसं नाही बाळासाहेब, तुम्हाला घरी सुद्धा आम्ही जे संस्कार शाळेत देतोय तेच त्यांनी तुमच्याकडे तुम्ही केले पाहिजेत. तुम्ही सुद्धा त्याच्या पुढे तुमचा आदर्श ठेवला पाहिजे. तुम्ही जर असा आदर्श ठेवत असाल तर त्यांनी काय करायचं?
अंगावर येतोय जगताप सर.
ए, तू आगाऊपणा करतोस का रे?
काय ते दारू पिऊन मला अभ्यास करून देत नाही का?
हो बाळासाहेब, ही तुमची चूक आहे मग. हे 100% तुमची चूक आहे. बंद करा ना ती.
ह्याला CBSE ला टाकू का?
अहो, इथं एक नंबर शिक्षण दिलं जातं.
हे तर ठेवू नका. हे सर दाखला दे ह्याचा, हाकलून दे.
अहो बाळासाहेब.
नाही तर चापटा ह्याला दोन तरी. शिंदे सर मारा माझ्या देखता.
अहो बाळासाहेब, तसं नाही. आपली शाळा ग्रामीण भागातली आहे. इथं आम्ही मुलांना एवढं घडवतोय. आपल्या शाळेतून एवढी मोठी मोठी मुलं उंच पदावरती गेलेली मुलं आहेत आणि तुमचा मुलगा सुद्धा त्याच तोडीचा आहे. फक्त तुम्ही तुमचं वर्तन सुधारा, तुमच्यामध्ये सुधारणा करा.
त्या तोडीचा ह्या कुठनं वाटतो हो? अतिरेकी संघटनेचा अध्यक्ष.